नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे साठी रेड कलरची साडी घेणार असाल तर तुम्ही सेलिब्रिटीसारखी साडी घेऊ शकता. तर यामध्ये सेलिब्रिटी स्टाईलमध्ये तुम्ही अशी कॉटन साडीसुद्धा निवडू शकता. या कॉटन साडीवर ब्लॅक कलरचे ब्लाऊज तुम्ही घातले तर एकदम स्मार्ट दिसतील. जर तुम्हाला फॅन्सी किंवा डिझायनर साडी हवी असेल तर तुम्ही यामध्ये रफल रफल साडी घेऊ शकता. रेड कलरमधील रफल साडी खूप सुंदर दिसते. मैत्रिणींनो, या साड्यांमध्ये रेल रेड कलरमधील रफल साडी ही एकदम फॅन्सी लुक देते. जर हवी असेल तर तुम्ही ऑर्गेन्झामध्ये अशी रेड कलर साडी घेऊ शकता. Simple plain red colour sari तुम्ही नक्की घ्या. व्हॅलेंटाईन डे स्पेशल बनवण्यासाठी तुम्ही सेलिब्रिटीसारख्या साड्यासुद्धा घेऊ शकता. या साड्यांवर व्ही नेक व्ही नेकमध्ये रेड कलरचे ब्लाऊजसुद्धा घातले तर सुंदर दिसते. मैत्रिणींनो, कॅटरीना कॅफसारख्या सुद्धा साडीचा लुक तुम्ही करू शकता. रेड कलरमध्ये सध्या अशा कॉटन साड्यासुद्धा घातल्या तर खूप सुंदर दिसतात. रेड कलर साडीवर तुम्ही असे ब्लाऊज नक्की स्टिच करून घ्या. मैत्रिणींनो, या साड्यांचे कलेक्शन.